VS news द्वारा लोकसभा 2024 अमरावती निवडणुकीसाठी आज धुमाकूळ झालेली आहे प्रचाराची. त्याच माध्यमातून आज आमच्यासोबत जुळलेले VS न्यूजच्या माध्यमातून आपलं नाव आणि परिचय आमच्या यांना द्या.
मी प्रफुल वसुकर.
हां, प्रफुल वसुकर सर आमच्यासोबत जुळले आहे. यांच्याशी जाणून घेऊया की लोकसभा अमरावतीमध्ये काय चालू आहे सध्या, कोण उमेदवार समोर आहे, कोण उमेदवाराची जास्त चान्सेस आहे आणि कोण निवडून येणार आहे.
सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उबाठा गट तथा महाआघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे आहेत आणि दुसरे महायुतीच्या नवनीत राणा आहेत आणि प्रहारचे दिनेश बुब यांच्यासकट असे 37 एकूण उमेदवार आहेत. परंतु या सगळ्या उमेदवारामध्ये आज तरी महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत भाऊ वानखडे हे खूप मोठ्या आघाडीवर दिसत येत असून त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
बरं, तुम्हाला का वाटते त्यांचा निश्चय काय असे का धोरण आहे, का का लोक त्यांना चाहत आहेत?
बळवंत वानखडे म्हणजे एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला शेतकरी भूमिपुत्र आहे, ज्या माणसाने राजकीय कारकिर्दीची सुरुवात एक ग्रामपंचायत सदस्य, नंतर सरपंच, 17 वर्ष खरेदी विक्री मध्ये सदस्य, नंतर जिल्हा परिषद दोनदा जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती, आरोग्य सभापती, नंतर आमदार आणि आज ते अमरावती लोकसभेसाठी उभे आहेत. कारण त्यांचा जो ग्राफ आहे हा तळागाळापासून हा ग्राफ वाढलेला आहे. ते कुठेही मायनस कधी झालेले नाही आहेत. आणि हाच आणि त्यांची सगळ्यांशी मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव, सगळ्यांना सोबत घेऊन चालणे आणि एक प्रेमळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ आणि प्रामाणिक, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचाराचा डाग नसल्याचा एकमेव असा उमेदवार सध्या अमरावती लोकसभेमध्ये दिसतोय. त्याच्यामुळं बळवंत भाऊ वानखडे यांना अमरावती जिल्ह्यातले तमाम जनता ही लाखोच्या भरखाना निवडून देईल एवढी शाश्वती वाटते.
तुम्हाला वाटते, परंतु आज देशाची परिस्थिती संविधान बदलण्याचं चालू आहे, त्यासाठी देश हा गुलामगिरीच्या ओर चालला आहे, त्यासाठी लढाई आहे काही?
नक्कीच. कसं आहे, आपण म्हणतो की संविधान वाचवण्यासाठी आम्ही लढाईमध्ये आहोत, कारण संविधान वाचवणं जे आमचे सामाजिक बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, ते संविधान वाचवण्याची जबाबदारी आज आपल्यावर येऊन ठेपलेली आहे. आणि भाजपकडून किंवा महायुतीकडून असा प्रचार सुरू आहे की बा संविधान आम्ही बदलवणार नाही. अरे, संविधान बदलवणं होतच नाही, परंतु तुम्ही संविधानाची जी परिणामकारकता आहे ती नष्ट करत आहात. तुम्ही एकीकडे जे सार्वजनिक उपक्रम आहे, PSU ज्याला आपण म्हणतो, की जे गेल्या 70 वर्षात उभे झालेत, ते या मोदी सरकारने विकले आहेत, ते खाजगीकरण होत आहे. म्हणजेच तुम्हाला खाजगी क्षेत्रात आरक्षण मिळणार नाही आहे. दुसरीकडे तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळा मोठ्या प्रमाणात बंद करता आहात. पेन्सिल, खोड रबर, वह्या याच्यावर तुम्ही 12 पॉईंट काही टक्के GST लावतायत आणि हिऱ्यावर फक्त तुम्ही 1.5% GST लावतात. म्हणजे तुम्ही गोरगरिबांचे मुलं शिकूच नये. म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण आणि आरक्षण ह्या दोन गोष्टी या तळागाळातील वंचित घटकाला दिल्या, त्याच दोन गोष्टी म्हणजे शिक्षण आणि आरक्षण हे मोदी सरकार संपवू पाहत आहे. म्हणजेच आरक्षण आणि संविधान ते कुठं एका पद्धतीनं संपवण्याचा त्यांचा हा घाट घातलेला आहे, असं माझं तरी मत आहे.
तुम्हाला अमरावतीतून बळवंत भाऊची जे उमेदवारी आणि लोकसभेची जी तयारी आहे आणि ही विजयाची वाटचाल आहे, तुम्हाला काय वाटते? 26 तारखेला काय आवाहन कराल?
26 तारखेला माझ्या तमाम अमरावतीकर जनतेला आव्हान आहे की जे स्वच्छ आणि निर्मळ मनाचे असे बळवंतराव वानखडे आहे, पंजा म्हणजे बटन क्रमांक 2 या पंजा चिन्हासमोरील बटन क्रमांक 2 दाबून देशातील या जिल्ह्यातील तमाम अमरावतीकर जनतेंनी बळवंत भाऊ यांना लाखोच्या फरकाने संसदेत पाठवावं, एवढंच आवाहन मी जनतेला करतो.
धन्यवाद. असेच माहितीसाठी आपण जाणून घेऊया. कॅमेरा खंडारे साथ कैलाश मोरे, अमरावती.